वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस. वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्या कुटुंबावर काही इसमांनी हल्ला करून अर्वाच्य भाषा वापरून शिवीगाळ करून मारहाण केली व विनयभंग केल्याने आरोपींवर कारवाई करण्यात यावी यासाठी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसपासून नांदगाव पोलीस स्टेशनसमोर बाळासाहेब बोरकर व त्यांच्या कुटुंबियांनी न्याय मिळण्यासाठी उपोषण सुरू केले असून आज तिसरा दिवस आहे. परंतु कोणत्याही शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नसल्याची माहिती बाळासाहेब बोरकर यांनी बोलताना दिली. सविस्तर वृत्त. वंचित बहुजन आघाडीचे नामदेव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांवर नांदगाव येथील स्थानिक राजकीय हस्तक्षेपामुळे दिनांक चोवीस दोन हजार चोवीस रोजी माझे घरी समाधान निंबा शिरमाडे हा इसम दारू पिऊन येऊन शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच त्यांच्या पत्नीने मध्यस्थी करण्यासाठी गेली असता तिच्याशी देखील गैरवर्तन करून तिचा विनयभंग करून सर्व कुटुंबियांना देखील मारहाण करून शिवीगाळ केली. याबाबत दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी नेत्रा बाळू बोरकर यांनी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर शून्य दोन साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे चौपन्न तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु आरोपींवर कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे नांदगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून सदर निवेदनात म्हटले आहे, दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी समाधान निंबा शेरमाडे यांनी दारू पिऊन येऊन मला शिवीगाळ मारहाण केली व माझ्या पत्नीने मध्यस्थी केली असता त्याने तिच्याशी गैरवर्तन करून तिचा विनयभंग करून माझ्या कुटुंबियांना देखील मारहाण करून शिवीगाळ केली. त्याबाबत नांदगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर शून्य दोन साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल केला आहे. मी माझी पत्नी नांदगाव पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आलो असता सात ते आठ अज्ञात इसमांनी बोरकर कुटुंबियांच्या घरी जाऊन शिवीगाळ केली व त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देऊन हातपाय तोडण्याची धमकी दिली. येथून तुझा बोजा बिस्तर आवरून हुसकून लावू अशी धमकी दिली. तसेच हा सर्व प्रकार राजकीय षडयंत्रातून होत असल्याचे बाळासाहेब बोरकर यांनी निवेदनात म्हटले आहे. मला व माझ्या कुटुंबियांना येथील स्थानिक राजकीय सत्ताधाऱ्यापासून जीवितास धोका निर्माण झाला आहे. तरी माझ्या अगर माझ्या कुटुंबियांच्या जीवाशी काही बरे वाईट झाल्यास वर नमूद किसान समाधान शर्माडे नांदगाव तालुक्यातील स्थानिक सत्ताधारी यांनाच जबाबदार धरण्यात यावे. तर या घटनेची सखोल चौकशी करून त्यामागे असणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसपासून नांदगाव पोलीस स्टेशनच्या आवारासमोर मोकळ्या जागेत कुटुंबासह उपोषणात बसले आहेत. परंतु अद्याप कोणत्याही शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नसल्याची माहिती बाळासाहेब बोरकर यांनी बोलताना दिली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. मुक्ताराम बागुल, प्रतिनिधी, नांदगाव.